आणि एक महत्त्वाची अपडेट आहे, देवेंद्र फडणवीस सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यामधील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवरील नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. जिल्हा नियोजन समित्यांवरील विशेष निमंत्रित आणि नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत. नियोजन विभागाचे सगळे जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस सरकारकडून घेण्यात आलेला हा मोठा निर्णय, राज्यामधील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवरील नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. सुशांत, देवेंद्र फडणवीस सरकारकडनं हा मोठा निर्णय.
अगदी बरोबर आहे गुरु. आपण जर बघितलं असेल तर राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवरील ज्या नियुक्त्या आहेत त्या रद्द करण्याचा निर्णय जो आहे तो देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे. खरं तर जिल्हा नियोजन समितीवरून विशेष निमंत्रित व नामनिर्देशित सदस्यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आली होती, ती आता रद्द करण्यात आलेली आहे. नियोजन विभागाचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश देण्यात आले आहेत. आपण जर बघितलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा कारभार हाती घेतल्यानंतर खरं तर राज्यात पारदर्शक कारभार व्हावा ही त्यांची एक प्रमुख भूमिका आहे आणि राज्यातील कामं जी आहेत ती जलद गतीने व्हावी ही त्यांची भूमिका आहे. याचमुळे काही महत्वपूर्ण निर्णय ते गेल्या काही दिवसात घेतले जात आहेत. गुरु.
धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.